मध्य मध्यरात्रीपासून काल पाचोरा शहरात पाचोरा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झाली वरती मराठवाडा सुद्धा ढंगर भागामध्ये खूप पाऊस पडला धकमोटी संतृश्य परिस्थिती निर्माण झाली आणि त्यामुळे नदीला इथे खूप मोठा पूर आलेला आहे पातोरा शहरातही तालुक्यातील पाऊस झाला आणि त्यामुळे सर्व पाणी एक पातोरा शहरामध्ये एकत्रित झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनेक गल्ल्या आहेत काही भाग आहे त्या ठिकाणी सगळं पाणी पाणी कमरेबरोबर पाणी छातीबरोबर पाणी थांबलेलं होतं घरांमध्ये पाणी गेलेलं आहे खूप मोठं नुकसान ज्या ठिकाणी लोकांचं झालेलं आहे या शहरात झालेलं आहे ग्रामीण भागामध्ये झालेलं आहे शेतीचंही झालेलं आहे या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत तहसीलदार आहेत पालकमंत्री गुलाब भाऊ आहेत आमदार अप्पा आहेत सर्व पक्ष पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आहोत आणि सगळ्यांचे पंचनामे करण्याचे तात्काळ आदेश तहसीलदारांनी या ठिकाणी दिलेले आहेत जे सरसकटच्या मध्ये काही नसतो घरं घर पाहण्याखाली गेलेले आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना मदत मिळणार आहे पूर्ण सरसकट त्याचं सरसकट नसतं इथे पण ज्या ज्या गल्ल्यामध्ये पाणी शिरलेलं नुकसान झालेलं आहे त्यांना सगळी इनडायरेक्टच्या नॉर्मप्रमाणे मी मदत यासाठी रेडी करणार तात्काळ मदत मिळेल तात्काळ तात्काळ